तेच बोललो, लोणच्या ह्याच्यात जांभळी झाला.
तुम्हाला पाठवून गाडी दाखवली
नाही नाही दाखवत नाही तो झाला रे नो ना.
काकणबांधाचं काम चाललंय.
कुंकू लावू का तुझ्या? नको.
आता नको लावूचे.
मामा बसलाय पाटावरी, भाच्याला घेऊन.
घेतलं मानेवरी, हा.
काय विसरलो.
तो लागेल मामाच्या
झाला रे.
थोडा लांबच कर.
थोडा लांबच आहे म्हणजे. हा? आता रोज.
पाया पड, पाया पड.
अरे बाबा, सगळं मला माहिती.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही धान्य भरायला लावलेत आणि ते पण नलावर. इकडे काही विहीर नाही बदलापूरला आणि नलावरच आम्ही घरच्या घरीच आहे. हा कार्यक्रम तुम्हाला तर माहिती आहे, सगळा घरच्या घरीच आहे. पाण्याने किती बघा धुमाका केला आहे आणि असं वाटतंय का खरंच संध्याकाळी पण पाणी पडणारच आहे असं वाटतं मला, कारण आमची ड्रेसिंग वगैरे बघा, इकडे डोंगर बघा केवढा पाण्याने भरलाय आणि हा डोंगर जर पाण्याने समजा संध्याकाळी नक्कीच पाणी पडेल आणि आमची जेवढी ड्रेसिंग आहे खूप एन्जॉय करणार आहेत ते सगळं पाण्यात व्यस्त होईल. म्हणून सगळ्यांनी प्रार्थना करा का आज <laughs> थोडा पाणी नाही पडायला पाहिजे. उद्या पडला तरी चालेल, <laughs> उद्या पडला तरी चालेल, आज नको थोडा पाणी, नाही तर आमचं सगळं मेकअप पण जाईल. <laughs> हे बघ, आली आमची बाबा शानुली आली आमची. ए तू छोटा मडका तुझी तू घेणार आहेस हा का? ए छोटा मडका तू घेणार आहे हा का? हम्म. चल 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 पुढे चल. हा चालूच राहा, चल चालू.
ताई, या ना तुम्ही.
मी बरोबर घेतलंय रे. ती तिला ती ते ओला कुंकू पण आणायला लागला.
आता लागेल का?
नाही, उलटा उभा घे, उभा. आता इकडनं आलो ना, समोरचे घेऊ.
आता बघा मामा नेणार आहे, उचलू ना का मामा, ये लवकर. अरे बा, तसा कसा ये? हाताला नाही, उचलून ने. मामा उचलून नेणार आहे अजयला. आणि अजय बघा ना, मामा बघा. उचल उचल शेलू, तूच उचल.
नीता नीता आता उचलतो.
हा जय, हा फोटो काढाल जय. हा हा, उचल तरी, धरून ठेवलं दिसता.
येवा उचलत ना मला.
हा चल, हाताला धरून. आता आम्ही जस्ट तयारी झाली आणि खूप उशीर झाला आणि आतमध्ये खूप गडबड चालू आहे. मी बँडवाल्याला सांगायला आलो का बँड वाजवा. निघालोय, खूप उशीर झालाय आणि दरवेळेला उशीर होतोय. त्याचं माहित पाणी पडतोय. आज लग्न आहे माझ्या भावाचा आणि इकडे बघा तो पण बसलाय समोर आणि खूप पाणी पडतोय. मी वन पीस घातलाय पूर्ण, जेवढी हाऊस करायची होती ती केली. त्या पाण्याने.
काय बोलत आहे तर मी चाललोय आता. इकडे बघा काय गरम झालाय, बापरे.
आमचा नवरा हसत नाही.
हो ना, असंच नाही दिसता निगेटिव्ह विचार करतोय. चला.
दांगरे कुटुंबाच्या वतीने पाहुणे, तसेच कातम ग्रामस्थ शिंदे कुटुंबाच्या वतीने पाहुणे, सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या पाहुण्यांना या शुभमंगल कामाची अक्षर वाटून घ्यायचे.
सगळे आलेत आणि आमची
थोड्याच वेळात.
जोरात जोरात कान चिंबलाचे नाही. हा, अशा दोघाही हात लावा.
आता आतमधून काढ.
परत हे बघा, आमच्याकडे कान चिंबल चालू.
आपल्या युट्यूबला.
या.
एवढं.
असा मागे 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 हा का? हा, असा पेट्यावर हात ठेव, पेट्या इथे.
उडव उडव जोरात.
जोरात उडव.
उडव.
हा. हे बघा, आता चाललाय नवरा. आम्ही पण चप्पल काढायचे.
वरदं विनायक महा चिंतामणे देवाय वरणापो न चले समो सावधान. तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि. शुभमंगल सावधान.
हा बघा, लग्न लागतानाच मेन लाईट गेली आमची. लग्न लागला आणि जस्ट लाईट गेली. अरे यार. आली, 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 आली. कन्यादान करायला लावलंय बघा. परत लाईट गेली. हा का आमची काय आहे? परत लाईट गेली. शी.
आता आम्ही जेवायला घेतलाय. नवरा नवरी चेंज करायला गेल्यात आणि आम्ही जेवण करून घेतोय. इकडे बघा. आता नवरा नवरी आले बघा तिकडे. यांची तोंड बघ. हा बघा केवढा धूर झालाय. हा धूर कधी कमी व्हायचा? फोटोशूट चाललाय धुरामध्येच. आता कार्यक्रम संपला हॉलमधला, आता आम्ही चालले घरी. आणि <laughs> आता गावातला होईल बँड वाजून नाचायचा बस. इकडे बघा, हे बघा झाले आता सगळे. मम्मी आहे, नवरीची मम्मी, आणि हे बाबा आहेत, बाबा आहेत. <laughs> चला, आणि ती भावजस आहे बघा, हे बघा. हाय, आता चला, आता कधी भेटायचं, कधी भेटायचं? <laughs> आता किती रडणार? आता मी व्हिडिओ काढून ठेवीन. ए, मी व्हिडिओ काढून ठेवीन तू रडलेली. आणि तू तू जेव्हा जेव्हा हे केलं ना, मी व्हिडिओ पाठवत जाईन तुला. <laughs> नाही का अजय? तू रडतो का मग? तू रड. आता पोहोचलो आम्ही मंदिरावर, गावच्या मंदिरावर पोहोचलोय. नाही,
थोडं लांब.
जवळ आलंय बरं.
आता 3 सेकंद, 1, 2, 3.
हा
गाडी फिरून लागलो.
हा. ए, इकडे इकडे.
नाचू दे ना, नाचा. इकडे, इकडे. हे बघ इथं. बघा, बँडवाल्यांना तिकडे ठेवलेत वाजवीत, किती पोरं नाचतात आणि इकडे आम्ही प्रवेश करायला लावलाय. तिचा हात केवढा कापत्यात, एवढा हात कापत्यात नाही. हा.
आता मांडीवर कोणाच्या बसवायची? हिच्या मांडीवर बसेल का?
कोणाच्या?
जावायचं. सासूच्या.
चालू आहे घरी. लवकर 10,000 काढ, काढ पैसे लवकर. तू जे बाजू मारली ना तर तुला ईशा टाकलीन. हा, आधी सांगता लवकर. आता आम्ही काय रोज देणार. तू तिकडे नको बघू, इकडे बघ. विचार विचार.
आता नाही, नंतर चालेल. आता नको.
उद्यापासून ना तू त्याच्या खिशातून काढ ना दे, चालतील. आता तुझे पैसे काढ, ते आता तुझे पैसे काढ, चल लवकर काढ लवकर. नाही आई, मग ती काढेल तेव्हाच घेन ना मग. नाही नाही नाही, द्यायला लागतील. असा कसा त्यांनी सांगायचा ना, एंट्रीला पैसे लागतील द्यायला बहिणीना.
नाही नाही, तुझा नको, तुझा नको, तुझा नको. ए चुप रे, आणि दे लवकर, दे लवकर, दे लवकर. नाही, तू काढ, तू काढ पैसे. तू रिकामी झाले का? पैसे घेऊन ना आली? काहीच नाही, एक रुपया पण नाही, एक रुपया पण. थांब ना, एक रुपया पण नाही, 500 पण नाही, 500 रुपये पण नाही.
मोबाईल आहे ना तिच्याकडे?
मोबाईल आहे ना? स्कॅनर कर, स्कॅनर कर. रिकामी नाही, 500 रुपये तरी तुला द्यायला लागतील. नाही. ए स्कॅनर दे वैशू तुझा, वैशू स्कॅनर दे. थांब थांब,
नाव घ्या, नाव घ्या,
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, बाई. नाव घ्या, नाव घ्या, आग्रह करते ननंदबाई. अजय रावांचं नाव घेते, ऐकलं का सासूबाई?
मस्त. ए थांब अजय. ए चप्पल बुटा काढ, बुटा काढा.
उजवा पाय,
ए उजवा पाय तिला सांग.
तो पाय पलटी कर. हे तर दोन पाय तिकडनं. ए, त्या साईडने
बाजू बाजू, तुम्ही बाजू. दिदू इकडे ये दिदू.
पहिले तो उजवा पाय टाक.
उजवा पाय टाक.
तो दोन्हीकडं.
हा घे, बरोबर घे. इथं देवाराकडेच.
अरे ते तांदूळच्या परातीत घ्यायचं होतं असं पचामध्ये. हा?
हो ना,
हो ना, देवांच्या इथे ठेवायला. ए, पचामध्ये तांदूळ दे ना.
आई पाच धर. इथे ठेव मध्ये. अजय पाय पडे.
अजय ये.